हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत टी ई टीवर यथास्थितीचा आदेश. अनुदानित शाळांमध्ये नियुक्तीसाठी एकतीस मार्चपर्यंत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक करणाऱ्या अध्यादेशावर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यथास्थितीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. वर्धा जिल्ह्यातील निवासी नितीन जाधव व अन्य चार शिक्षकांनी राज्य सरकारच्या अध्यादेशातील अटींना आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल केली. त्यावर न्यायमूर्ती रवी देशपांडे आणि न्यायमूर्ती विनय जोशी यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. तेव्हा न्यायालयाने राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव, शिक्षण संचालक, उपसंचालक व शिक्षणाधिकाऱ्यांना नोटीस बजावून आठ आठवड्यात उत्तर सादर करण्याचा आदेश दिला. याचिकाकर्त्यानुसार खाजगी अनुदानित शाळांमध्ये दोन हजार तेरा नंतर सेवेत लागलेल्या शिक्षकांना चोवीस ऑगस्ट दोन हजार अठराच्या अध्यादेशानुसार एकतीस मार्च दोन हजार एकोणवीसपर्यंत टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. ही परीक्षा उत्तीर्ण न करणाऱ्या शिक्षक व उमेदवारांच्या सेवा समाप्तीचे आदेश देण्यात येईल असेही या अध्यादेशात म्हटले आहे. शिक्षणाची गुणवत्ता वाढवावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला असे शिक्षण विभागाने दावा केला आहे. अध्यादेशातील तरतुदी या नैसर्गिक न्यायतत्वांचे हनन करणारे आहेत असा दावा करण्यात आला आहे. दरम्यान शिक्षण विभागाने आतापर्यंत घेतलेल्या टी ई टी या कोणत्याही निश्चित अभ्यासक्रमाविना घेण्यात आल्या आहेत. पात्रता परीक्षेत कोणतेही प्रश्न विचारले जातात त्यात शिक्षकांची कौशल्य तपासणी होत नाही, त्यामुळे टी ई टीवरून शिक्षकांची गुणवत्ता तपासणे अशक्य आहे. या परीक्षेसाठी एक ठराविक अभ्यासक्रम तयार करावा अशी विनंती याचिकेत करण्यात आली. टी ई टीसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात येत असल्याची माहिती राज्य सरकारने हायकोर्टात सादर केली. यामुळे यापूर्वीच्या टी ई टीसाठी अभ्यासक्रम निर्धारित केलेला नव्हता असे खंडपीठाच्या निदर्शनास आल्याने न्यायालयाने टी ई टीवर यथास्थितीत ठेवण्याचा आदेश दिला. तसेच राज्य सरकारला आठ आठवड्यात उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट भानुदास कुलकर्णी यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शिशिर उके यांनी बाजू मांडली. एकंदरीतच काय आता टी ई टीबाबत न्यायालयाचा काय निर्णय येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि यासाठी आठ आठवड्यामध्ये राज्य सरकार कोणती भूमिका घेतं किंवा काय उत्तर देतं हे सुद्धा महत्त्वाचं ठरेल. आता या सर्व बाबी महत्त्वपूर्ण ठरणार त्या म्हणजे टी ई टीसाठी आणि या टी ई टीवर सध्याच तरी यथास्थितीचा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.